राम राम मंडळी, मित्रांनो, मी हरीश गवळी. तर मित्रांनो, तुम्हाला असंच आपल्या मालेगावातील एक बैलपोळ्यानिमित्त एकदम मोठं दुकान लागलं आहे मार्केटच्या गेटाच्या समोर. एकदम मालेगाव म्हैस बाजार जो काही बैल बाजार वगैरे भरतो त्या मार्केटजवळ हे दुकान आहे. दुकानात तुम्ही बघू शकता एकच नंबर पोळ्यानिमित्त नवीन नवीन वस्तू आलेल्या आहे. वस्तू आपण दुकानाशी मालकाशी भेट घेऊन जो काही वस्तूंचा आजचा किमतीचा रेट वगैरे ते सर्व जाणून घेऊ. वस्तू जो काही नवीन कपिला साज वगैरे शेतकरी साज पण त्यांच्याकडे अवेलेबल आहे आणि सर्व एकदम कमी रेंजमध्ये ज्या काही रेट वगैरे त्या रेट बी तुम्हाला सांगणार आहे. गोगरूचा साज म्हणा, जे काही जे काही नवीन नवीन वस्तू आलेले आहेत ते सर्व आता तुम्हाला मी दाखवणार, त्यांच्या किमती वगैरे बी सांगतो. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण आता दुकानाच्या मालकशी भेट घेऊ. तर मित्रांनो बघू शकतो तुम्ही, एकदम होलसेलचं दुकान आहे. आपण दुकानाच्या मालकशी भेट घेऊ. राम राम काका.
राम राम.
राम राम. तुमचं नाव आणि पत्ता सांगून द्या ना एक वेळेस.
सुमित जैन बोलतोय मी. हां, मालेगावच्या मार्केट कमिटीच्या मेन गेटवर आपलं दुकान आहे आणि पस्तीस वर्षापासून घरचा अनुभव आहे या व्यवसायाचा आणि विश हां आमच्या वडिलोपार्जित व्यवसाय आहे आणि विश्वासाची एक परंपरा आपल्याला पुढेही चालवायची आहे.
सुमित जैन. हां, पस्तीस वर्षापासून तुम्ही हा व्यवसाय करताय. हां, तर मित्रांनो एकदम होलसेल दुकान आहे आणि तुमचा नंबर बी एक वेळेस देऊन द्या ना.
नव्याण्णव साठ पस्तीस तीस छत्तीस.
नव्याण्णव साठ पस्तीस तीस छत्तीस. तर मित्रांनो तुम्ही मार्केटला म्हैस बाजार या बैल बाजारमध्ये आलो की मार्केटच्या एकदम गेटासमोरच दुकान आहे. जास्त काही इकडे तिकडे गावामध्ये वगैरे इकडे तिकडे फिरायची गरजच नाही तुम्हाला. आणि एकदम होलसेलमध्ये शेत कपिलाचा घ्या या कारभारी म्हणून सर. आता बा कारभारीचं पण एक आपल्याला पूर्ण पॅकेजच दाखवलंय. या पॅकेज कितीचा काका हा पूर्ण?
हा जवळपास साडेसात हजारपर्यंत जातो एका जोडीचा. याच्यामध्ये सगळ्या हा याच्यामध्ये
हो, साडेसात हजार. तर याच्यामध्ये पूर्ण सा म्हणजे साजच भेटेल का डायरेक्ट आपल्याला?
जवळपास पूर्ण एकवीस वस्तूंचा साज आहे.
एकवीस वस्तूंचा आहे का?
हा, म्हणजे हे डायरेक्ट जाऊन त्या दिवशी यूज करायचा आणि
हा, म्हणजे एक एक वस्तू घेतल्यानंतर पूर्ण सगळे अवेलेबल आहे त्या वस्तूमध्ये.
याच्यापेक्षा चांगलं काहीच नाही आहे सध्या आणि खूप डिमांड आहे याची.
याची का?
हो, खूप.
याच्यामध्ये काय काय वस्तू आहेत एक वेळेस दाखवून द्या ना. हे पायाचं छम, अजून शामी,
हे पॅड पैंजण राहतात, ही शामी राहते, हे खुडदोर राहतात, त्याच्यानंतर हे आपलं शिंगाचे गोंडे राहतात.
खुरदोर,
हा कमरपट्टा एक नवीन आलेला आहे या यावेळेस, एकदम फुलासारखा दिसतो हा, गुलाबी कलरचा, एकदम सुरळीत चालू.
कमरपट्टा. हो हो,
याचा शॉर्टेज आहे, पण आजच सकाळी मालाची गाडी आल्यामुळे थोडाफार माल अवेलेबल झाला आहे.
हां
आमचा विश्वास आहे की पूर्ण पूर्ण माल अवेलेबल करावा आणि ग्राहकाला चांगल्या चांगल्या वस्तू देण्याचं समाधान राहतं.
हां. तर मित्रांनो तुम्हाला ज्या काय अजून वस्तू आहे कंपनीच्या त्या पण दाखवणार आहे. जसं की आता हे पुढचं हे, हे काय हे समोर, हा
हा एक पिसारा शेंबी आहे, त्याचं खूप मस्त मार्केट चालू आहे.
याची किंमत काय तरी?
ही जवळपास बाराशे पासून तर पंचवीसशे रुपयेपर्यंत आहे.
बाराशे पासून तर पंचवीसशे रुपयापर्यंत.
हा चार पीसचा बॉक्स राहतो असा हा.
चार पीसचा बॉक्स राहतो.
याच्यामध्ये मोठे मोठे बी आहेत, काही चांगल्या वस्तू बी आहेत, गोंडे वगैरे जास्त येतात त्याच्यामध्ये.
साईज मध्ये पण आहे म्हणजे याच्यामध्ये. हा, गोंड्याचा फरक आहे.
आणि यंदा पाणी पाऊस चांगले असल्यामुळे ग्राहकांमध्ये समाधानकारक आहे खरेदी. हा एक नवीन आलेला आहे, याच्यामुळे बैलांना त्रास नाही होत.
हो, काय साईड.
जनावरला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही राहणार.
हां, याची किंमत काय तरी?
हा जवळपास चारशे रुपयाच्या वर जातो, दोन तीन प्रकारे सहाशे पर्यंत.
सहाशे पर्यंत, चारशे ते सहाशे पर्यंत जोडीचा रेट आहे.
हो, हा जोडीचा रेट राहतो.
तर मित्रांनो, तर कमीवाले पण.
याच्यामध्ये कमीवालेही राहतात काही.
जर मित्रांनो हे जे काही किमती सांगते त्याच्यात पन्नास या शंभर रुपयाचा फरक पडेल. दुकानाला नक्की भेट घ्या. अजून काही ज्या वस्तू नवीन आलेल्या तुम्हाला दाखवतो मी. हे बाई जेणे काही हे काय हे हा हे चामडा मुरकी,
हे चामडा मूर्ती आहे. ही क्वालिटी जास्त मजबूत असल्यामुळे ग्राहक चांगली पसंत करता येईल.
हां
त्याच्यानंतर ही पितळ शेंदी आहे.
पित्तळ शिंदी.
हा, ही एकदम फुवारा वगैरे मिळतं आणि यंदाची नवीन आलेली आहे.
हिचा काय हिचा रेट काय तरी आता?
ही ही जवळपास पंधराशे वीस रुपयाला चार पीसचा बॉक्स आहे.
चार पीसचा बॉक्स पंधराशे रुपयाला. खाली पित्तळमध्ये येते का?
हा, हे म्हणजे हो, पूर्ण पितळमध्ये येते.
पित्तळमध्ये पूर्ण.
हो, आणि याचं बनावट खूप चांगली राहते. आणि आमचं होलसेलचं इकडं पाहून घ्या. हे अजून
होलसेलमध्ये पण भरपूर गोष्टी काही काही नवीन नवीन, जसे की मोरकी वगैरे, गोंडे वगैरे, कलर पण आले. कलरमध्ये म्हणजे सगळे कलर अवेलेबल आहे का?
कलरमध्ये जे चार कलर महत्वाचे राहतात ते आहेत मोरपंखी colour, golden colour, silver colour आणि भगवा कलर.
भगवा कलर
हो,
म्हणजे जे चारी जे प्रॉपर कलर आहे ते सर्व आहे बा अवेलेबल.
आणि ते कपिला कंपनीचेच आहेत. ते विषरहित असल्यामुळे त्याची मागणी जास्त आहे.
कपिला कंपनी कोणताही साईड इफेक्ट होणार नाही बा, म्हणजे बैलाला कोणताही साईड इफेक्ट.
साईड इफेक्ट नाही होणार त्यांचा. ते स्वतः जाणतात की काय वस्तू बनवावी, काय करावी असं.
अजून तुम्हाला मित्रांनो काही ज्या बाहेर गोष्टी त्या पण दाखवतो, जसं की हा एक साज आहे, याची किंमत काय काका?
हा जवळपास तीनशे रुपये जोडीपासून आहे सगळ्यात हेवी.
तीनशे रुपये जोडी.
हा,
आणि हे वरचे छोटे दोघं.
हे साठ रुपयाला चार पासून आहे. ही शामी एक येते, ही खूप डिमांड राहते याची, खूप चांगल्या प्रमाणात चालते ती.
आणि मित्रांनो ते जे बैलाच्या वर शाल वगैरे ते त्याची कितीपासून सुरुवात आहे आपल्याकडं?
हो, आहे आहे. ती बाराशे रुपयापासून आहे.
बाराशे रुपयापासून तर कितीपर्यंत?
हो, बाराशे रुपयापासून आता पंचवीसशे पर्यंतच अवेलेबल आहे. थोडासा शॉर्टेज चालू आहे, पण आमचा प्रयत्न चालू आहे का ती पूर्ण अवेलेबल करायचं.
पंचवीसशे रुपये. आणि त्याच्यामध्ये नवीन या वर्षी आलेलं पॅटर्न पण आहे का?
नाही, सगळे नवीन नवीनच येतात गेल्या वर्षी.
नवीनच आले बुवा.
हो, एकदम फ्रेश फ्रेश येत राहतात, डिझाईन चेंज होत राहतात.
तर मित्रांनो तुम्ही तर तुम्ही बघू शकता याच्यावरची डिझाईन वगैरे एकच नंबर आहे. डिझाईन तुम्हाला दाखवतोच आहे मी. बाहेर पण एक लावली ती पण व्हिडिओमध्ये घेतली मी. तर मित्रांनो इकडे तुम्ही बाशिंग पण बघू शकता. बाशिंगची किंमत काय आहे?
हा एकशे दहा रुपये जोडीपासून तीनशे रुपयेपर्यंत राहतो.
एकशे दहा रुपये जोडीपासून तीनशे. आणि घुंगरूचे
हे पित्तळ गेजा यांची चांगल्या प्रमाणात देवाणघेवाण होत राहते यावेळेस. हे मोठ्या प्रमाणात मोठ्या चालतात. हे मोठ्याची साईजची चांगली डिमांड आहे.
मोठी साईजचे, ही मोठीची साईजची किंमत
हा हा जवळपास पंधराशे पंधराशे पासून पंचवीसशे पर्यंत अवेलेबल आहे.
पंधराशे पासून तर पंचवीसशे पर्यंत.
हो,
याच्यात सर्वात मोठी साईज पण अवेलेबल आहे. तुम्हाला जी साईज लागली ती भेटून जाईल मित्रांनो इथं. अजून काही होलसेल गोष्टी त्या तुम्हाला दाखवतोय मी.
कलर थोडं मधला व्ह्यू घेऊन घेतो, तिकडचं स्टॉक.
हो, तर इकडं तुम्ही बघू शकता, इकडं पण त्यांच्याकडे होलसेल भरपूर प्रमाणात माल वगैरे आलेला आहे. माल पण भरपूर आहे मित्रांनो. अजून तुम्हाला काही गोष्टी दाखवतो मी नवीन. मुरकीपासून तर टोटल जे काही आता पोळ्यानिमित्त वस्तू आल्या पूर्ण एकदम होलसेलमध्ये सर्व गोष्टी आहे. पूर्ण गाड्याच भरलेल्या आहे माल वगैरे. नक्की दुकानाला भेट घ्या. तर मित्रांनो अजून ज्या काही व्हरायटी वगैरे ज्या काही वस्तू आहे पोळ्याच्या आलेल्या त्या तुम्हाला दाखवतोय मी. जसे की आता हे पायाचे पैंजण वगैरे बघू शकता. हा, याची काय किंमत आहे काका?
हे जवळपास दोनशे रुपयाला चार पासून सुरुवात आहे, तर बाराशे रुपयाला चार पर्यंत आहे. याच्यामध्ये स्टीलचे बी येतात आणि पितळच्या जास्त डिमांड आहे.
पित पितळच्या याला जास्त डिमांड आहे.
हा, कारण पितळची लोकांना उत्सुकता जास्त आहे. हे पितळमध्ये आहे ते पहा.
हा, आणि हे हे पितळमध्ये
हो, त्याची खूप मोठ्या प्रमाणात चलन चालू आहे. ते बी आता माल अवेलेबल झाला आहे. थोडासा मध्यंतरी शॉर्टेज होऊन गेला होता, पण आता आहे अवेलेबल.
त्याची काय किंमत आहे? या या पित
तो जवळपास सहाशे रुपयाला चार पासून अवेलेबल आहे पितळमध्ये.
पितळमध्ये. आणि हे जे आत्ता हात लावलं होतं हे
आणि ते दीडशेला चार पासून सहाशे पर्यंत आहे. त्याच्यामध्ये दोन लाईन, तीन लाईन, चार लाईन असे सगळे येतात.
सर्व.
हा, ही मूर्ती एक नवीन आलेली ह्या वर्षीची, गोंडे वगैरे लावलेली, हिची चांगली डिमांड राहते.
आणि हे
ही जवळपास तीनशे रुपये जोडीपर्यंत राहते.
तीनशे रुपये जोडी. आणि हे घुंगरू
हे घुंगरूंची खूप मोठ्या प्रमाणात डिमांड, याचा आवाज खूप चांगला येत असल्यामुळे हे खूप मोठ्या प्रमाणात राहते.
बाहेर काढा ना थोडं, ती फुटले ती बाहेर काढून घ्या. मित्रांनो तुम्हाला म्हणजे जे काही दाखवतोय वस्तू म्हणजे वस्तू आहे एकदम, तिचा साऊंड वगैरे एकदम भारी येऊ शकतो.
हे कपिला कंपनीचेच असल्यामुळे हो कपिला.
कपिलाची काही पण. मित्रांनो चाबूक वगैरेचा पण रेट आपण जाणूनच घेऊ. चाबूकचा रेट काय तरी काका?
याच्यामध्ये शंभर रुपयापासून तर हा चारशे रुपयापर्यंतचा चाबूक आहे.
शंभर पासून तर चारशे पर्यंत.
हा, याला जनावरांना मारण्याचा हेतू नसतो. याच्या आवाजाने जनावर बिचकतं. याचा आवाज फटाकड्यासारखा येतो, जसं आपण फटाका फोडतो ना तसा आवाज येतो.
हो हो
त्यामुळे याची खूप मोठ्या प्रमाणात मागणी, कारण आम्ही स्वतः प्राणीप्रेमी असल्यामुळे.
मागणी. याच्यामध्ये याच्यामध्ये डिझाईन पण तुम्ही बघू शकता. वरती घुंगरू वगैरे लावले, खाली शामीवाने त्याच्या काही गोंडे वगैरे पण लावले. जसं की अजून तुम्हाला मोरकी वगैरे. आणि हा ते काय वस्तू आहे
ही स्टील शामी राहते. ही म्हणजे जनावर एकमेकांना ठोस मारतं तेव्हा जखमा होऊ नये तो हेतू राहता याचा.
त्याचा तो घेतो.
हो,
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता म्हणजे जे काही बैलांना शिंगा वगैरे टोकदार असतात तर त्या शिंगांना जेणेकरून त्या शिंगांनी काय हानी होऊ नये म्हणून ते टोकाला आपण लावायला यूज करतो. एकदम पूर्ण होलसेलमध्ये सर्व तुम्हाला डिटेल दाखवतोय. होलसेलमध्ये सर्व बघू शकता. सर्व या वर्षाच्या ज्या काही नवीन नवीन कपिला घ्या, शेतकरी घ्या, या कारभारी बालाजी ज्या काही नवीन कंपन्यांचे साज आहे ते पूर्ण या दुकानामध्ये अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता.
बालाजी. याच्यामध्ये एक बकरीच्या हिशोबाने खूप मोठ्या प्रमाणात चालते ही पण. ही एक एकदम मस्त रेंजमध्ये पडते, कमी रेंजमध्ये पडते ही. वीस रुपयापासून सुरुवात राहते याची, फक्त वीस रुपयापासून सुरुवात.
वीस रुपयापासून तर तुम्हाला कमी रेंजपासून तर सर्वात हाय क्वालिटी रेंजपर्यंत पण व
त्याच्यामध्ये एक छोटी घंटी येते, हिची आवाज खूप चांगला असल्यामुळे याची डिमांड मोठ्या प्रमाणात चालते.
हो
त्याच्यामध्ये अशी एक मोठी बी येते अजून, याला टापर म्हटलं जातं एक नवीन भाषेत.
टापर.
हो, आणि घंटी म्हणूनही विकली जाते.
आणि टापरची त्या काय किंमत आहे तरी?
टापर तीस रुपये पासून तर सत्तर रुपये पर्यंत आहे.
तीस पासून तर सत्तर पर्यंत.
हो,
तर मित्रांनो इकडे बघू शकता बऱ्याचशा ज्या काही व्हरायटी आहे मोरक्या वगैरे, आपलं बोरकडी आपण जे म्हणतो त्या बोरकड्या बी बऱ्याचशा प्रमाणात अवेलेबल आहे.
बोरकड्या. हा,
जे काही नवीन पॅटर्न मित्रांनो बघू शकता, आजच जो काही नवीन माल उतरलेला आहे, कारभारी वगैरेचा साज, कपिला वगैरे शेतकरी सर्वांच्या साज आता उतरले, तरी काही बाहेर गोष्टी लावलेल्या, आपण त्या गोष्टींची किमती पण जाणून घेऊ.
ही एक नवीन पद्धतची आली.
जसं हे नवीन आलं, याची काय किंमत आहे मोरकीची?
ही पडते साठ रुपये जोडीपासून सुरुवात आहे.
साठ रुपये जोडीपासून. आणि हे
हा, आणि ही अडीचशे रुपये जोडीपासून सुरुवात आहे. ही नवीन पॅटर्न यंदाचं पंधरा घुंगरू आलं.
पंधरा घुंगरू डायरेक्ट एका मोरकीला.
एका मुरकीला पंधरा घुंगरू आहेत. याच्यामध्ये काही कलर बी अवेलेबल राहतात.
कलर पण आहे बा.
हो, हा एक माटोटी आहे, एकदम बेस्ट राहते, कोणाला त्रास नाही, जनावरला बिलकुल त्रास नाही आणि एकदम लाईफ टाईम राहते.
हे
ही नाथ राहते, ही बालाजी कंपनीची नाथ असल्यामुळे जनावरला त्रास नाही, एकदम नरम राहते.
नाथ सुती एकदम नरम रेशम मध्ये.
नाही, रेशम म्हटलं जातं याला. हा, हिची मजबूती बी चांगली राहते, पाण्या पावसातही सडत नाही आणि बालाजीची एक उत्कृष्ट माल राहतो. ही एक माळ आलेली आहे तिरंगा माळ, ही तीस चाळीस रुपये पासून सुरुवात आहे, हिची सत्तर ऐंशी पर्यंत चालू राहते.
सतरा ऐंशी.
अजून अजून व्हरायटी आहे.
मित्रांनो गाई या म्हैस वगैरेला पण यूज करू शकता, गाई म्हैस वगैरेला पण एकदम नंबर आहे. आणि हे केसारी, हा
ही केसारी राहते, हिचं खूप महत्वाचं स्थान राहतं, ही नजर न लागू म्हणून महत्वाची राहते जनावरला.
नजर न लागू याच्यासाठी यूज होते बा.
हो, हा मोर पिसारा, याची मोठ्या प्रमाणात डिमांड आहे.
आणि हे तर मित्रांनो तुम्हाला मी याच्या किमती वगैरेचा व्हिडिओ बनवला, मोर पिसाचा एकच नंबर क्वालिटीचे आहे दोघं,
ही जवळपास तेराशे रुपयापासून सुरुवात आहे.
तेराशे रुपयापासूनच आहे. हा,
हा एक कंडा राहतो जो गळ्यात टाकला जातो, याला उत्स्फूर्त प्रतिसाद प्रतिसाद राहतो.
आणि इकडं हे लावलेली झूल मित्रांनो, ती एक मध्ये पण झूल दाखवली, ही पण एक झूलच आहे, झूल एकच नंबर आहे ही पण.
ही झूल आहे,
हिच्यावरती डिझाईन पण बघू शकता तुम्ही. हिची काय किंमत आहे?
ही अकराशे पासून तर पंचवीसशे पर्यंत आहे.
अकराशे पासून तर पंचवीसशे पर्यंत. आणि इकडे तुम्ही बघू शकता कपिलाचं वगैरे बॅनर पण लावलंय त्यांनी. जे काही याच्यातलं तुम्हाला सर्व साज दुकानामध्ये अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता.
कमरपट्टा वगैरे
कमरपट्टापासनं तर सर्व काही म्हणजे एकच दुकानामध्ये तुम्ही एकाच ठिकाणी सर्व साज घेऊ शकता. मित्रांनो तुम्हाला जे काही दुकानाचं नाव आहे कपिला ब्रँड वस्तू वास्तू मिळण्याचे सुमित टेंडर मार्केटच्या मार्केट यार्ड मालेगाव.
बारा महिने चालणार दुकान.
तर मित्रांनो बाराही महिन्या दुकानात तुम्ही मार्केटच्या गेटवर आलो तर तुम्हाला बैल साज वगैरे काय, म्हशीची मोरकी वगैरे काय, सर्व गोष्टी अवेलेबल राहतात दुकानामध्ये.